आता हे जे दिसतंय हे आता हार्वेस्टिंगला आलेलं आहे. याला आपण काढून मार्केटमध्ये आपलं व्यवस्थित त्याला पुसून गिसून डब्यामध्ये पॅक करून आपण याला मार्केटला नेऊ शकतो. याच्यातून मला अंदाजे किंवा रोजचं मला तीन किलो मशरूम निघतंय. तीन किलो मशरूम निघतंय म्हणजे मी प्रति दर चारशे रुपये किलोनी विकतो त्याला. प्रति एक बेड दोन किलोच्या आसपास आपल्याला मशरूम देतं ते. दोन किलो जरी म्हणलं तर चारशे रुपयांनी जर म्हणलं तर एक बेड आपल्याला आठशे रुपयाचं उत्पन्न बेड देतो. तीन किलो विकणं म्हणजे लय मोठी गोष्ट नाही. जास्त जरी आशा नसेल कमीत कमी तीन ते चार किलो जरी आपल्याच्याने जरी निघत असेल तर पंधराशे रुपये रोज कुठून येतोय. आज जरी आज विचार केला कंपन्याचा आठ आठ बारा बारा घंटे पोरं एक काम करतात कंपन्यामध्ये. मी तरी माझ्या हिशोबाने येळामधून एक घंटा जरी ह्या व्यवसायाला जरी दिला तर पंधराशे रुपये रोज बसल्या जाग्यावर किंवा घरी तुमची रूम दहा बाय दहाची जरी असेल रोजचा नफा आपण याच्यात कमवू शकतो. दहा ते वीस हजार रुपये लय मोठी सामुग्री लागत नाही. दहा पंधरा हजार रुपयामध्ये हा व्यवसाय सुरू होतो. हे व्यवसाय तुम्ही जसा वाढीत जाल तसे याच्यात इन्कमिंग आहे. याला खर्च काहीच नाही, मेहनत तर बिलकुलच काही नाही. फक्त मेहनत म्हणजे चारच दिवसाची मेहनत याला. ज्या दिवशी आपल्याला बेड बनवायचे त्याच दिवशी फक्त तीन ते चार दिवसात आपण जर पन्नास बेड बनले तर पन्नास बेडमध्ये आपण दहा ते बारा हजार रुपये महिन्याला कमवू शकतो.
हं. हं.
पन्नास बेड बनात जर असतील तर लय झालं माझ्या हिशोबाने पाच ते सहा हजार रुपयाला पन्नास बेडला खर्च. काहीतरी शेतीला जोडधंदा पाहिजे. शेती ही कसं आहे निसर्गावर अवलंबून असते. कधी पाऊस सततचा पाऊस असतो, ओला दुष्काळ पडतो, कधी कोरडा दुष्काळ पडतो.
बरोबर.
शेतीला काहीतरी एक जॉईंट धंदा म्हणून ह्या क्षेत्र जे निवडलंय मी याच्यामध्ये कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न आहे.
हं.
मी या धंद्याला फक्त पंधरा हजार रुपयेच गुंतवले गुंतवले तर फक्त शंभर बेडमध्येच पंधरा ते वीस हजार रुपये मी याच्यात कमवू शकतो. विक म्हणजे आता बघा, कुठलंही मार्केट तयार करायचं म्हणल्यावर थोडीशी तकलीफ होणारच आहे. डायरेक्ट काय मार्केट आपल्या घरी येणार नाही, आपल्याला त्यांच्यापर्यंत जावं लागणार. कुठलाही धंदा करायचा म्हणल्यानंतर त्याला परिश्रम घ्यावाच लागतो, ठेसा लागतच असतात.